काय एकंदरीत?
आता धनंजय मुंडेंनी सोडावं आणि एकनाथ शिंदेनी घ्यावं. काल परवा तर मला वाटतं सुरेश धस म्हणत होते की ते पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी घ्यावं, आता तर ते एकनाथ शिंदेनी घ्यावं असं म्हणतात. मला कुणी घ्यावं मंत्रीपद याच्यामध्ये काडीचाही रस नाही. फक्त धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवू नये हे मात्र नक्की.
कारण गेल्या दोन तीन महिन्यात बीडमध्ये झालेले गुन्हे किंवा चाळीस एक गुन्हे झालेले अत्याचार, मग बीडमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणावर क्राईम होतंय, गुन्हेगारीला म्हणजे आसरा दिला जातो असं वाटतं.
असं आहे की बीडमध्ये माझ्याकडे जी सगळी माहिती आली ती गेल्या अकरा महिन्यामध्ये पंचेचाळीस खून झाले, पंचेचाळीस खून झाले. अनेक महिलांच्या त्या ठिकाणी म्हणजे विनयभंगाच्या घटना वगैरे अनेक झाल्या. दोन नंबरच्या धंदे अनेक बाहेर पडले. आता हे जर बघितलं तर गेले जवळजवळ साडेसात वर्ष या राज्याचं गृहमंत्रीपद कोणाकडे आहे, सत्ता कोणाकडे आहे, सत्तेमध्ये कोण आहे आणि अशा घटना घडतात, हे दुर्दैवी आहे.